मागच्या भागात आपण पाहिले होते की सुनैनाच्या आईने सुनैनाला फोन करून सांगितले की तुझ्या नवऱ्याचे कुठेही अफेअर नाही. आता बघूया पुढे. सुनैनाला हे कळाल्यावर की आपल्या नवऱ्याला हृदय नाही पण त्याचा इमानही तितकासा कमकुवत नव्हता याचा खूप आनंद झाला. आता सुनैनाकडे आनंदी राहण्याची एक नाही तर दोन कारणं होती. पहिली म्हणजे ती आता तिच्या सासरच्या घरी आली होती आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिच्या नवऱ्याच्या चारित्र्यामध्ये कसलाही दोष नव्हता. आता तिला खूप आनंद झाला होता की ती पुन्हा एकदा तिचं घर आणि नवऱ्यासोबतचं नातं जुळवण्याचा प्रयत्न करू शकेल. आणि मग संतोष तिच्यासमोर आजीची औषधं घेऊन दिसला. अचानक संतोषला समोर पाहून सुनैना आपल्या आनंदावर नियंत्रण ठेवू शकले नाही आणि सगळ्यांसमोर जाऊन संतोषला मिठी मारली. सुनैनाचे हे वागणे पाहून संतोषसोबत सुनैनाची सासू, जेठाणी आणि सासरे चकित झाले. संतोषने लगेचच सुनैनाला स्वतःपासून दूर ढकलले आणि वडिलांसोबत आजीकडे गेला. सुनैनाला हेही पुन्हा जाणवलं की कदाचित तिने आपल्या पतीसोबत आपला आनंद वाटून घेण्याच्या प्रयत्नात खूप मोठी चूक केली. कारण भलेही तिच्या नवऱ्याचं अफेअर नसेल पण संतोषचं सुनैनावर प्रेम नव्हतं. मग सुनैनाच्या सासरच्यांना चार गोष्टी सांगण्याची संधीही दिली. सुनैनाच्या चेहऱ्यावर जेठानीने सांगितले की मला घरात येऊन 6 वर्षे झाली पण असा निर्लज्जपणा कधी अनुभवला नाही. आई, असं वाटतं तुम्ही नुसती सून नाही तर निर्लज्ज सून आणलीस तुमच्या घरात. आणि इथूनच निर्लज्ज सुनेचा सिलसिला सुरू झाला. सुनैना आता आपल्या मुलीला सानिकाला घेऊन घरी आली होती, कारण आजीची काळजी घेण्यासाठी सर्वजण दवाखान्यात होते आणि सुनैनाला घरची कामे करायला पाठवले होते. सुनैनालाही तिच्या या कृत्यानंतर घरी येणे योग्य वाटलं आणि तीही उदास चेहऱ्याने घरी आली. घरी पोहोचल्यावर दमून सोफ्यावर बसून ती अजूनही तिला हॉस्पिटलमध्ये काय झालं असेल याचा विचार करत होती. सानिका पण बराच वेळ भुकेने होती, त्यामुळे ती पण जोरजोरात रडू लागली. सुनैनाचे लक्ष अचानक भुकेने पेटलेल्या सानिकाकडे गेले. सुनैनाला सुद्धा खूप भूक लागली होती, पण कोणती आई आपल्या मुलासमोर स्वतःची काळजी घेते? तिने विचार केला की आधी मी तिला दूध पाजेन आणि मग ती काहीतरी खाईल. सुनैनाने सानिकाला दूध पाजायला सुरुवात केली आणि काही वेळातच दूध पिऊन सानिका झोपी गेली. सुनैनाने तिला हलकेच सोफ्यावर झोपवले आणि स्वतः काहीतरी खायला पटकन किचनकडे धावली, कारण सुनैनाला आधीच भूक लागली होती आणि सानिकाला दूध देताना तिला आणखीनच भूक लागली. मात्र ती किचनजवळ धावतच अचानक एका मुलाशी आदळली आणि दोघेही जमिनीवर कोसळले. तो मुलगा खाली आणि सुनैना त्याच्या छातीजवळ आणि त्याच्यावर. अचानक झालेल्या धडकेमुळे सुनैनाचे केसही मोकळे झाले. तो मुलगा सुनैनाचे सौंदर्य बघत राहिला आणि सुनैना त्या मुलाचे सौंदर्य बघत राहिली. सुनैनाचे काळे डोळे, कमरेपर्यंत लांब दाट काळे केस, लाल गुलाबाच्या पाकळ्यांसारखे ओठ. त्यावर सुनैनाची तब्येत चांगली होती आणि तिचा चेहराही खूप छान होता. हे सर्व बघून तो मुलगा डोळे मिचकावता फक्त सुनैनाकडे बघत होता. तो मुलगाही काही कमी नव्हता. चांगली उंची, व्यक्तिमत्व, गोरा रंग आणि खूप हुशार दिसत होता. मागून सानिकाच्या रडण्याचा आवाज आल्यावर दोघेही एकमेकांमध्ये हरवले होते. सुनैना लगेच त्या मुलावरून उठली, तिचे कपडे जुळवले आणि मग त्या मुलाची माफी मागून म्हणाली, माफ करा, मी लक्ष देत नव्हते, पण तू या घरात नवीन दिसतोस, माझी ओळख करून देईल का?
मुलगा म्हणाला, हे घर माझे आहे आणि नवा चेहरा पण तुमचा आहे मॅडम, तर आधी तुमची ओळख करून द्या. सुनैनाला खूप भूक लागली होती आणि वरती या मुलाच्या वागण्याने सुनैनाला रागही येत होता. ती म्हणाली की हे माझे घर आहे, समजले तुला? तू मला थेट तुझे नाव सांगत आहेस की मी घरातल्या सगळ्यांना बोलावू? तू कोणाला बोलावशील? हे घर तुझं आहे आणि तुझ्या आणि माझ्याशिवाय घरात कोणी नाही हे तुला माहीतही नाही. सुनैनाला त्या मुलाचे म्हणणे आवडले नाही, म्हणून ती म्हणाली की माझी मुलगी रडत आहे, मी तिच्याकडे जात आहे. तो मुलगा सुनैनाचा मार्ग अडवत म्हणाला की मला घरच्या स्वयंपाकघरात एकटा टाकून मी काही चोरून पळून गेलो तर? सुनैनाचा राग खूप वाढला होता आणि वरती तिला खूप भूकही लागली होती. त्यासोबत सानिकाही रडत होती आणि सुनैना तिथेच बसून जोरजोरात रडू लागली. सुनैनाला असे रडताना पाहून तो मुलगा घाबरला आणि माफी मागायला लागला की मी तर मजा करत होतो, तू असे रडू नकोस. माझे नाव संजू आहे, मी या घरचा लहान मुलगा आहे. संजूचं नाव ऐकून सुनैनाला थोडं हायसं वाटलं की तो बाहेरचा नसून घरचा आहे, पण तरीही तिचं रडणं थांबत नव्हतं. आता संजूला ही काळजी वाटू लागली की ती इतकी का रडते. मग संजूने सुनैनासाठी पाण्याचा ग्लास आणला आणि सुनैना लहान मुलीसारखी रडत संजूला म्हणाली की तिला भूक लागली आहे. संजूला वाटले की त्याने ऐकण्यात चूक केली, म्हणून त्याने विचारले, काय बोललीस? तेव्हा सुनैना रडत रडत त्याला म्हणाली की मला खूप भूक लागली आहे. हे ऐकून संजू हसला. मग त्याने सुनैनाला सानिकाजवळच्या सोफ्यावर बसवले आणि तिला खायला मिळावे म्हणून किचनकडे धाव घेतली. सुनैना ही सानिकाला गप्प करण्याचा प्रयत्न करू लागली, पण सानिका किंवा सुनैना दोघांचेही रडणे थांबत नव्हते. संजूने सोबत बटर ब्रेड खायला आणला आणि पटकन सुनैनाला हाताने द्यायला सुरुवात केली. संजूची ही कृती पाहून सुनैना आश्चर्यचकित झाली की स्त्रीच्या अश्रूंमध्ये खरंच इतकी ताकद असते का की ती एका मुलाला हे सगळं करायला लावू शकते. तिनेही संजूच्या हातातून बटर ब्रेड घेतला आणि तो खाऊन तिला खूप आनंद झाला आणि तिची भूक आणि अश्रू दोन्ही शांत झाले. मग तिने संजूकडे पाहिलं आणि म्हणाली, मला सानिकाला दूध पाजायचं आहे तर? संजू म्हणाला, मग काय, आता मी तिला माझे दूध पाजावे का? सुनैना त्याला डोळे मोठे करत म्हणाली, शिट, हे सगळं काय बोलतोयस? संजू म्हणाला की तूच म्हणाली होतीस की सानिकाला दूध पाजायचे आहे तर मी. सुनैना म्हणाली की मला माझे दूध पाजायचे आहे, तुझे नाही. संजू म्हणाला, मग प्यायला दे ना तिला, आता माझी परवानगी घेऊन तिला प्यायला देणार का? सुनैना म्हणाली, तुला मेंदू आहे की नाही? संजू म्हणाला, दूध पाजण्यासाठीही मेंदू लागतो का? सुनैना म्हणाली की तू जा इथून, मग मी तिला दूध पाजणार. संजू म्हणाला की तुला तुझ्या मुलीला दूध पाजायचं आहे, मग मी इथून का जाऊ? बरं तुला असे तर वाटत नाहीये की तुझ्या मुलीबरोबर मीही दूध? संजू पुढे बोलणारच होता की सुनैनाने त्याच्याकडे पाहिलं आणि तो गप्प झाला आणि दात काढत म्हणाला, अरे काही नाही, मीच इथून जाईल, मी जातोय आणि मी निघून गेलो. संजूच्या या कृतीने सुनैनाच्या चेहऱ्यावर क्षणभर हसू आले. मग सानिकाला दूध पाजत असताना संजूशी बोलून किती बरं वाटलं याचा ती विचार करू लागली. किती छान वाटलं त्यांच्याशी क्षणभर गप्पा मारताना. विश्वास बसत नाही की हा संतोषचा भाऊ आहे.
एकाच आईच्या पोटी जन्मलेल्या दोन मुलांमध्ये किती फरक आहे. एक हट्टी आणि दगड मनाचा आणि दुसऱ्याकडे बघा किती आनंदी आहे. स्वतःच्या आणि इतरांच्या चेहऱ्यावर हसू आणतो. दूध पिताना सानिकालाही झोप लागली. घरात संजू आणि सुनैनाशिवाय कोणीच नव्हते. सगळे फक्त आजीसोबत होते. सुनैना परत आल्यावर सानिका झोपल्यावर तिची नणंद आणि जेठानी दवाखान्यात बसल्या होत्या. संजू फोनवर बोलत होता. सुनैना संजूच्या जरा जवळ गेल्यावर तिला संजू कुणाशी तरी जान I love you to असे बोलत असल्याचे ऐकले. ती तिथून शांतपणे परत येऊ लागली तेव्हा अचानक तिच्या हातातील बांगड्या किंकाळ्या करू लागल्या आणि संजूचं लक्ष सुनैनाकडे गेलं. त्याने ताबडतोब कॉल डिस्कनेक्ट केला आणि सुनैनाला सुंदर म्हणू लागला. ब्युटिफुल. सुनैनानेही वळून पाहिलं की त्याच्याशिवाय तिथे दुसरे कोणीच नव्हते. तरी देखील संजू कोणाला सुंदर म्हणतोय हे बघून ती आश्चर्याने संजूकडे पाहू लागली. जेव्हा संजू तिच्याकडे येतो तेव्हा तो म्हणतो की हाच सुंदर मुलींचा प्रॉब्लेम आहे. त्यांना माहीत असते की मुलगा समोरून हाक मारतोय पण ते भाव खाणं सोडत नाहीत. सुनैना म्हणाली, तू मला सुंदर म्हणत होतास? संजू म्हणाला, नाही, मी हवेशी बोलत होता जी मला दिसतही नाही. संजूच्या या वक्तव्यावर सुनैनाने तोंडसुख घेतले. मग संजू म्हणू लागला की जेव्हा इथे तुझ्याशिवाय कोणीच नाही तर मी कोणाला सांगू? मग सुनैना संजूला म्हणाली की तू मला खरंच सुंदर म्हणतोस की माझी चेष्टा करतोस? संजू म्हणाला, तुम्हा मुलींची ही दुसरी मोठी अडचण आहे की तुम्ही एका स्तुतीवरही विश्वास ठेवत नाही. जर तुला जास्त स्तुती ऐकायची असेल तर माझ्यासोबत बस, मी तुझ्यावर एक गझल लिहीन. आता संजूच्या बोलण्यातून सुनैनाला थोडी लाज वाटू लागली. आज पहिल्यांदाच कोणीतरी सुनैनाचे इतकं कौतुक करून तिला हसवलं होतं. काही संवाद झाल्यावर संजू म्हणाला, तू कोण आहेस? सुनैना हसून म्हणाली की तू मला ओळखले नाही? गंमत करतोय का? संजू म्हणाला, बरं, मी या घरचा मुलगा असल्याने तू मला ओळखलं नाहीस, मग तू बाहेरचीच आहेस, मी तुला कसं ओळखणार? सुनैना म्हणाली, ठीक आहे बाबा, मी तुझी संतोष भैयाची बायको आणि तुझी वहिनी आहे. या विधानावर संजूने सुनैनावर ताशेरे ओढले. सुनैना म्हणाली, काय झालं? माझ्याकडे असा का बघतोस? लंगूर के हात में अंगूर कसे असा प्रश्न मला पडत असल्याचे संजूने सांगितले. सुनैना म्हणाली, काय बोललास? संजू म्हणाला, काही नाही, माझा विश्वासच बसत नाही की संतोष भैयाला एवढी चांगली मुलगी कशी मिळाली. त्याचे कर्म तर चांगले नाही. कदाचित अरेंज मॅरेज अप्रतिम आहे. लोकांना त्यांच्या नशिबात अशी गोष्ट सापडते ज्याचा विचार करणे देखील खूप कठीण आहे. आता मलाही वाटतं आहे की मी माझ्या मैत्रिणीला सोडून अरेंज मॅरेज करावे आणि मला तुझ्यासारखे कोणीतरी सापडेल. सुनैना हसत हसत म्हणाली की मी तुझी वहिनी आहे आणि वहिनी ही आईसारखी असते, त्यामुळे तू माझ्याशी तुम्ही म्हणून बोल. एवढ्या सुंदर मुलीला माझी आई बनवल्याबद्दल देवही मला माफ करणार नाही. आजपासून तू माझी नैना आहेस, असं संजू म्हणाला. संजूच्या तोंडून सुनैनाने स्वतःसाठी वेगळे नाव ऐकले तेव्हा तिला खूप विचित्र वाटले. तिला संतोषची आठवण झाली की तिला संतोषकडून असेच नाव अपेक्षित होते. सुनैना म्हणाली की कदाचित तू माझ्या लग्नाला पण आला नाहीस, मग आज अचानक इथे?
संजू म्हणाला की आजीची तब्येत बिघडली होती, ती मला पाहिल्याशिवाय मरणार नाही असे वाटले म्हणूनच मी इथे आलो. आणि भावाचे लग्न झाले होते तेव्हा माझी परीक्षा होती, म्हणून मी आईला एक दोनदा सांगितले की काही दिवसांनी लग्न करा, पण भाऊचे अनेक नाते तुटले होते म्हणून असं वाटत होतं की हे नातंही तुटू नये, त्यामुळे सगळ्यांना लग्न करणंच योग्य वाटलं. संतोषचे नाते तुटल्याचे संजूकडून ऐकून सुनैनाला जरा विचित्र वाटले. पण का? सुनैनाने संजूला काही विचारायच्या आधीच सानिका जोरजोरात रडायला लागली. हे ऐकून सुनैना आणि संजू धावत सानिकाकडे गेले आणि सानिका सोफ्यावरून खाली पडल्याचे दिसले. हे बघून सुनैना थोडी घाबरली, पण संजूने सानिकाकडे धाव घेतली आणि तिला उचलले. तिला त्याच्या मांडीवर घेऊन तिला खूप प्रेमाने मिठी मारू लागला आणि रागाने सुनैनाला ओरडू लागला की तू कसली आई आहेस, एवढ्या लहान मुलीला तिने असंच सोडले होते, तिला जास्त दुखापत झाली नाही हे बरे झाले. आणि मग तो सानिकासोबत खेळू लागला. त्यामुळे लवकरच सानिका देखील तिचे दुःख विसरून संजूसोबत हसायला लागली. मुलीची एवढी काळजी पाहून सुनैनाचा विश्वासच बसेना की तो संतोषचा भाऊ आहे. केवळ मुलगी आहे म्हणून स्वतःच्या मुलाला एका डोळ्याने पाहू न शकणारा संतोष, दुसरीकडे त्याचाच लहान भाऊ, मुलगा असो वा मुलगी असो, आपल्या भावाच्या मुलीची एवढी काळजी घेतोय. सुनैनाला हे पाहून खूप बरं वाटलं की या घरात कोणीतरी आहे जो आपल्या मुलीला आपल्यासारखं वागवतो. त्यानंतर सुनैना सानिकासोबत तिच्या खोलीत जाऊ लागली. संजू म्हणाला, आज भावाची रूम पण बघू दे आणि बघू तो एकटाच काय करतो. सुनैना संजूसोबत खूप कम्फर्टेबल होती, त्यामुळे तिलाही त्याच्यासोबत वेळ घालवायला मजा आली. तिला संजूमध्ये एक मित्र दिसत होता जो तिला आनंदी ठेवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत होता. सुनैना आणि संजू दोघेही त्या खोलीत पोहोचले जिथे फक्त संतोषची पुस्तके आणि वस्तू होत्या. सुनैनाही तिथे राहते हे तिथे जाणवतच नव्हते. संजू म्हणाला, तुम्ही या खोलीत लग्नाचा फोटो का लावला नाही? आणि लग्नानंतरही इथे फक्त भावाच्याच गोष्टी आहेत, तुझं अस्तित्व कुठं आहे? आता संजूचे हे बोलणे ऐकून सुनैनाही थोडी चकित झाली. सुनैना म्हणाली की तुझ्या भावाला हे सगळं आवडत नाही म्हणून. मग संजू म्हणाला की तुला देखील आवडत नाही? तू कसली मुलगी आहेस? सुनैना म्हणाली की मी एक चांगली पत्नी आहे बस. संजू जोरात हसला. सुनैनाने रागाने विचारले, काय झाले? मी तुला चांगली बायको वाटत नाही का? संजू म्हणाला, मला चांगली बायको माहीत नाही, पण तू खूप आळशी आहेस. सुनैना म्हणाली, तुला आळशी कुठे दिसते? संजू म्हणाला की तू बायको आहेस, तुला समजते का बायकोमध्ये किती ताकद असते? बायकोची इच्छा असेल तर ती तिच्या नवऱ्याला कुत्रा बनवते आणि तुम्ही भावाला नवराही बनू शकले नाही. संजूच्या या वक्तव्यामुळे सुनैना थोडी दुःखी झाली. संजूला वाटले की कदाचित तो खूप जास्त बोलला असेल. तो म्हणाला की यात तुझी चूक नाही नैना, माझा भाऊ असाच आहे, तो खूप पकाऊ आहे. माझा भाऊ बघून तू इतर मुलींसारखं नाही का नाही म्हटलं यावर माझा विश्वासच बसत नाही. तुझं लग्न कसं झालं? सुनैना म्हणाली की लग्नाआधी मी तुझ्या भावाला पाहिलेही नाही आणि भेटलेही नाही.
संजू काय म्हणाला? बरं, तेव्हाच समजलं की तू भावाला लग्नासाठी हो का म्हटलंस, नाहीतर तू एकदाही भावाला भेटली असतीस तर इतर 12 मुलींसारखी नाही बोलली असतीस. आणि मग संजू हसायला लागला. सुनैना म्हणाली की 12 मुलींनी संतोषला नकार दिला, पण का? संजू म्हणाला की लग्न केल्यानंतर तुला एकदाही तुझ्या निर्णयाचा पश्चाताप झाला नाही का? संजूच्या या प्रश्नाने सुनैनाने मान खाली घातली. संजूने सांगितले की हे एकमेव कारण होते. जेव्हा जेव्हा भावाचे लग्न जर एखाद्या मुलीशी सेटअप केले तर ती मुलाला भेटण्याचा हट्ट धरत होती. पण माझा भाऊ विचित्र माणूस आहे. मुलगी त्याला भेटल्यानंतर 5 मिनिटंही बोलत नव्हती आणि तू आळशी राहिलीस. कोणाला भेटायचे या विचारात, कोण एवढं तयार होईल, एवढी कोण मेहनत करेल, चला सरकारी नोकरी करणारा मुलगा आहे, लग्न करूया. आणि आता तुला त्रास होतोय. सुनैना म्हणाली की मी नाही तर माझ्या आईवडिलांनी ते पाहिले होते आणि त्यांना आवडल्यावरच मी संतोषशी लग्न करण्यासाठी हो म्हणाले होते. मग आईवडिलांच्या मर्जीनुसार लग्न करणं योग्य नाही का? संजू म्हणाला की आईवडिलांच्या मर्जीनुसार लग्न करणं चुकीचं आहे की बरोबर नाही असं मी म्हणत नाहीये, पण सांग आपले आईवडील कोणत्या युगातील आहेत? जुने नाही? आणि जुन्या काळी काय होत होतं की एकदा लग्न झालं की मरेपर्यंत तिथेच राहावं लागत होतं. नवऱ्याने मारहाण केली किंवा आणखी काही झालं तरी मुलीला सासरच्यांसोबत राहावं लागत होते. आणि पूर्वीच्या काळातील मुलीही अशा होत्या की त्या प्रत्येक परिस्थितीत राहायच्या, कारण त्या शिकलेल्या नव्हत्या. त्यामुळे त्यांना त्यांच्या हक्कांची फारशी माहिती नव्हती आणि माहिती असूनही ते पैशांमुळे तिचे जीवन तिच्या पतीच्या अधीन जगत होती. पण मला सांग, आजची शिकलेली आणि कमावती मुलगी हे सगळं सहन करेल का? आणि आजच्या मुलींनाही भावना असतात, तिलाही मोकळेपणाने जगायचे आहे, नवऱ्यासोबत रोमांस करायचा आहे, बाहेर जायचे आहे, शॉपिंगला जायचे आहे, अरे तिला खूप काही करायचे आहे. आणि प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा. आता पालकांना वाटते की मुलगा चांगला कमावतो, कुटुंबही चांगले आहे, मुलगी आनंदी राहील आणि लग्न करून द्या. पण एखाद्या मुलीला तिचा नवरा दिसायला चांगला, मोकळ्या मनाचा, जसा ती विचार करते तसाच विचार तोही करतो का बघितले तरच एक मुलगी आनंदी होऊ शकते, पण वेगळ्या दृष्टिकोनातून. त्यामुळे जर एखाद्या मुलीला तिच्या पालकांच्या आवडीनुसार मुलाशी लग्न करायचे असेल तर तिने तसे केले पाहिजे, पण त्या मुलाची तपासणी करूनच, आंधळेपणाने नाही. आणि मग संजू म्हणाला की आता तू फक्त स्वतःकडे बघ. तू स्वतःला तुझ्या नवऱ्याच्या म्हणण्यानुसार पूर्णपणे साचेबद्ध केले आहेस. त्याला काय आवडते आणि काय नाही या खोलीत तू तुझ्या अस्तित्वाचा एकही अस्तित्व राखलं नाहीस. म्हणून कल्पना कर की उद्या तुझी मुलगी तुला हे सगळं बघून मोठी होईल तेव्हा तीही तुझ्यासारखी होईल आणि लग्नाआधीच तिचं अस्तित्व गमावून बसेल. हे तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी चांगले नाही. कारण लहानपणापासून आईवडील जे करताना दिसतात तेच मुलंही करतात. कारण वडील 9 तास मुलापासून दूर असतात, पण ज्या बायका गृहिणी असतात त्या मुलांपासून 24 तास दूर नसतात. तर म्हणून बहुतेक मुले त्यांच्या आईलाच फॉलो करतात. आणि मग अचानक खालून सुनैनाच्या जेठानीचा आवाज येऊ लागला. संजूला हाक मारली आणि मग संजू तिथून निघून गेला.
पण त्याने आपली नवीन विचारधारा सुनैनाच्या मनात घातली. संजू निघून गेला होता, पण सुनैना अजूनही संजूचे म्हणण्याचा विचार करत होती. आता संजूच्या बोलण्याचा सुनैनावर परिणाम होऊ लागला. आज पहिल्यांदाच कोणीतरी उघडपणे सुनैनाची स्तुती केली होती. लग्नाआधी सुनैनाच्या आयुष्यात कोणीच नव्हतं जे तिला तिच्या सौंदर्याची जाणीव करून देऊ शकतं. आणि लग्नानंतर संतोषने सुनैनाच्या सौंदर्याकडे कधी लक्ष देऊन पाहिलं नाही आणि पतीकडून प्रेम न मिळाल्याने सुनैनालाही वाटू लागले की कदाचित ती इतकी सुंदर नसेल, त्यामुळे तिचा नवरा तिच्याकडे लक्ष देत नाही. पण आज पहिल्यांदा जेव्हा संजूने तिला सांगितले की प्रत्येक मुलगी संतोषला नाकारायची, तेव्हा तिच्या लक्षात आले की ही कमतरता स्वतः सुनैनामध्ये नसून उणिवांचा राजा तर संतोष आहे. आणि आता तिला पश्चातापही होत होता की मी एकदा आईबाबांना सांगितलं असतं की मला संतोषला भेटायचं आहे, तर कदाचित आंधळेपणाने विश्वास ठेवण्याचा हा परिणाम झाला नसता. पण आता काय उपयोग, संतोष आता माझा नवरा झाला आहे. आणि मग सुनैना कपडे बदलण्यासाठी वॉशरूममध्ये गेली, जिथे एक मोठा आरसा होता. आज पहिल्यांदाच सुनैनाची नजर तिकडे गेली आणि तिने स्वतःकडे लक्षपूर्वक पाहिलं. कदाचित लग्नानंतर पहिल्यांदाच असं घडलं असेल जेव्हा सुनैनाने स्वतःला आरशात असे पाहिले असेल. कारण सुनैना नववधूच्या रूपात या घरात येताच संतोषच्या या वृत्तीने तिला चांगलाच गोंधळात टाकले होते. त्यामुळे तिने स्वतःकडे कधी लक्ष दिले नव्हते. पण आज संजूने तिची स्तुती केल्यानंतर पहिल्यांदाच सुनैनाला तिच्या सौंदर्याची जाणीव होत होती. तिने स्वतःला आरशात खूप काळजीपूर्वक आणि बराच वेळ पाहिले आणि स्वतःचे सौंदर्य ओळखले. सुनैनाला आज जे वाटत होतं ते काहीतरी वेगळंच होतं आणि खूप खास होतं. मग सुनैनाच्या मनात घराप्रती काही जबाबदारी होती, जी तिला वाटली की नाही पण ती पार पाडायची होती. ती किचनमध्ये गेली आणि जेठाणीसोबत जेवणाची तयारी करू लागली. संजू बाहेर हॉलमध्ये लॅपटॉपवर काही काम करत होता, पण सुनैनाने त्याला तिच्या जेठाणीच्या नजरेआडून पाहिलं, जरी तिच्या जेठाणीला तिच्याशी काही बोलायचे नव्हते. सुनैनाने खूप हिंमत एकवटून तिला विचारले, वहिनी, संजू खूप दिवसांनी घरी आला आहे का? ती म्हणाली, हो, शिक्षण पूर्ण करून आता तो फक्त नोकरीच्या प्रतीक्षेत आहे. त्यानंतर त्याचेही लग्न होईल आणि आमच्या घरी नवीन सून येईल. पण कोणत्याही परिस्थितीत ती नवऱ्यावर हात उचलणारे तुझ्यासारखे निर्लज्ज नको असू दे. हे ऐकून सुनैनाला खूप वाईट वाटलं, पण ती काहीच करू शकली नाही, कारण तिने संतोषला आधीच थप्पड मारली होती, ज्याचा आवाज अजूनही लोकांच्या कानात घुमत होता. सुनैनाला संजूबद्दल अजून बरंच काही जाणून घ्यायचं होतं, पण जेठाणीच्या या वृत्तीमुळे अजून काही विचारायची तिची हिंमत झाली नाही. मग रात्री सगळे फ्रेश होऊन जेवायला घरी आले. आता सुनैनाची आजीसोबत हॉस्पिटलला जाण्याची पाळी होती, त्यामुळे तिने लवकरच सगळ्यांना जेवण दिले आणि स्वतः जेवू लागली आणि तिच्या मुलीलाही हॉस्पिटलला जायला तयार केले. ज्यावर संजू सर्वांसमोर म्हणाला की एवढ्या लहान मुलीला हॉस्पिटलमध्ये का घेऊन जाते? एवढ्या लहान मुलांना घेऊन जाण्यासाठी हॉस्पिटल ही चांगली जागा नाही, हे तुला माहीत नाही का?
तेव्हा तू सानिकाला इथे आईकडे किंवा मोठ्या बहिणीकडे सोडायला हवं. आता सुनैनाने संजूला काय सांगावं की तिला तिच्या लहान मुलीला दवाखान्यात घेऊन जायचे नाही, पण सुनैनासोबत तिची मुलगीही कोणालाच आवडत नाही. सुनैनाची जेठानी लगेच म्हणाली की मी खूप थकले आहे, आता मी कोणाची काळजी घेणार नाही. तेव्हा सुनैनाच्या सासूबाईही म्हणाल्या की मला पण खूप झोप येत आहे. मग संजूने संतोषकडे पाहिलं जो सानिकाकडे बघतही नव्हता. मग सुनैना स्वतः म्हणाली की काही हरकत नाही, मी आजी आणि सानिका दोघांची काळजी घेईल. असो, सगळे थकले आहेत, त्यांना विश्रांतीची गरज आहे. आणि सुनैना दवाखान्यात जाऊ लागली. मग संजू म्हणाला, तू एकटी का जातेस, भाऊ तुला सोडेल. तेव्हा संतोषने सुनैनाकडे एकटक पाहत म्हटले की मला उद्या लवकर ऑफिसला जायचे आहे, त्यामुळे मी माझ्या रूमवर जात आहे. आणि तो सुनैनाकडे न बघता किंवा सानिकाला मिठीही न मारता त्याच्या खोलीकडे निघून गेला. संतोषच्या या वागण्यावरून संजूला समजले की काहीतरी आहे जे मला अजून माहीत नाही. संतोषचे हे वागणे पाहून सुनैनाने संजूला सांगितले, काही हरकत नाही, मी एकटीच जाते. संजू म्हणाला, तू थांब. आणि तो लवकरच आत गेला आणि शर्ट घातला आणि बाईकची चावी फिरवत बाहेर आला आणि त्याने सुनैनाला सांगितले, माझ्यासोबत चल, मी तुला सोडतो, एवढ्या रात्री तुझे एकटं जाणं बरोबर नाही. सुनैनाने त्याला सांगून टाकलं, तू अजून जेवला नाहीस म्हणून तू घरीच राहा, मी निघते. संजूने सानिकाला आपल्या मांडीत घेतलं आणि म्हणाला की मी बाहेर वाट पाहत आहे, चल लवकर जाऊ, आजी एकटी आहे तिथे. संजूने सर्वांसमोर सुनैनासाठी घेतलेली भूमिका तिच्या मनाला भिडली. तिला संतोषकडून तीच भूमिका स्वतःसाठी हवी होती, पण संतोषला सुनैनाच्या भावना कधीच समजल्या नाहीत. पण आज पहिल्यांदाच संजूने सुनैनाचा नवरा नसतानाही तिच्यासाठी एवढं मोठं पाऊल उचललं. तिच्या डोळ्यांतून अश्रूंचे काही थेंब दिसले, पण तिने ते लगेच पुसून टाकले आणि सर्वांपासून लपवले आणि मग ती आनंदाने बाहेर आली. संजूने सानिकाला सुनैनाच्या मांडीवर बसवले आणि बाईक स्टार्ट केली आणि मग सुनैनाला आरामात बसायला सांगितले आणि ती बसल्यावर मला सांग, मी बाईक चालवायला सुरुवात करेन. हे बघून तिला खूप विचित्र वाटले, हे कोणी कोणासाठी करते का? संतोषच्या वागण्याने सुनैनाच्या मनातून काळजी घेणाऱ्या मुलांची जागाच निघून गेली होती. सुनैनाला वाटू लागलं होतं की कदाचित जगातले सगळे पुरुष निर्दयी आहेत, पण संजूला भेटल्यावर सुनैनाची विचारसरणीही बदलत होती. हे सगळं विचार करत सुनैना आता हॉस्पिटलमध्ये सुद्धा पोहोचली होती आणि ती आत जाऊ लागली तर संजू म्हणाला, सानिकाला तू मला दे, कारण एवढ्या लहान मुलीला घेऊन हॉस्पिटलमध्ये राहणे योग्य नाही आणि मग तिच्या तब्येतीला काही झाले तर आज घरातील सर्वांनी तुझ्याशी ज्या प्रकारे वागणूक दिली आहे तिची काळजी घेणारे कोणीही नसेल. सुनैनाने विचारले, मग ती कुठे जाणार? संजू म्हणाला, मी आहे ना, मी तिला माझ्यासोबत घरी नेईन आणि मी सांभाळेन. सुनैनाने आश्चर्याने विचारले की तू? संजू म्हणाला, मी का नाही? सुनैना म्हणाली की तू मुलगा आहेस, एवढ्या लहान मुलीचा सांभाळ कसा करणार? संजू म्हणाला, मी मुलगा झालो तर काय, मी बाळावर प्रेम करत नाही का? आणि आम्हा पोरांना वडिलांसारखे प्रेम आणि आपुलकी नसते का? यार तू पण नैना कसली बोलतेस, तुमच्यासारख्या स्त्रियाच मुलामुलींमध्ये भेदभाव करतात.
मुली हे करू शकत नाहीत आणि मुलं ते करू शकत नाहीत. अरे मुलगा, आई आणि मुलींचे वडील दोघेही एकमेकांच्या उणीवा पूर्ण करू शकतात. सुनैना म्हणाली की तिला रात्री भूक लागली तर? कारण ती अजूनही खूप लहान आहे, तिला फक्त माझ्या दुधाची गरज असेल. संजू म्हणाला की ती रात्री झोपताना किती वेळा उठते? सुनैना म्हणाली की ती अजून उठली नाहीये, कारण पोट भरल्यावर ती सकाळपर्यंत आरामात झोपते. संजू म्हणाला, आता पोट भरले आहे का? सुनैना म्हणाली की तिला मी तासाभरापूर्वी थोडेसे दूध दिले होते, पण इथे येण्याच्या घाईत मी तिला नीट दूध देऊ शकले नाही. तर संजू म्हणाला, एक काम कर, आज जा आणि तिला पूर्ण दूध प्यायला दे आणि मग तिला माझ्याकडे घेऊन ये. मी तिला घरी नेऊन झोपवतो आणि तू पण इथेच आरामात झोप. कोणीतरी तिच्यासाठी इतकं करतंय हे पाहून सुनैनाचे डोळे भरून आले. संजूने विचारले, आता काय झाले यार, प्रत्येक गोष्टीवर का रडायला लागते? सुनैना म्हणाली की मी विचार करत आहे की मी तुझे आभार कसे मानू. संजू म्हणाला, कशासाठी? सुनैना म्हणाली की तू फक्त माझी मुलगी सानिकाबद्दल विचार केला नाहीस तर माझी काळजीही घेतलीस. संजू म्हणाला, हा कसला उपकार? माझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याने हे करावे. पण मी काय सांगू, संतोष भाऊसोबत सगळेच वेडे झाले आहेत असे दिसते. मी तुला नाही विचारणार काय प्रकरण आहे, पण मला पक्के माहीत आहे की तुझ्या आणि संतोष भाऊसोबत जे काही घडले असेल त्यात संतोष भाऊचीच चुकी असेल. संजूच्या तोंडून हे सर्व ऐकून सुनैनाला इतका दिलासा मिळत होता की जर संजू मुलगा नसता तर कदाचित सुनैनाने त्याला मिठी मारली असती आणि मनातून रडले असते. मग संजू म्हणाला, आज जा मॅडम, मला पण भूक लागली आहे. यावर सुनैना किंचित हसली आणि ती म्हणाली, मला तुझ्यासाठी अजून एक प्रश्न आहे. संजू म्हणाला, हो बोल. आज मला वाटतंय की तू मला उपाशी मारशील. सुनैना म्हणाली, अरे नाही, ठीक आहे, काही हरकत नाही, मला जाऊ दे, मी सानिकाला दूध पाजते आणि तिला परत आणते. आणि मग लगेचच सुनैना निघून जाते. संजू अचानक तिचा हात पकडतो आणि तिला थांबवतो आणि म्हणाला, मॅडम तुझे बोलणे पूर्ण करून जा. सुनैनाला संजूचा असा स्पर्श करणं खूप विचित्र वाटलं. संजूच्या अशा स्पर्शाने तिच्या संपूर्ण शरीरात थरथर निर्माण झाली. मग तिने स्वतःच्या आवेशात मग्न असलेल्या संजूकडे पाहिले. त्याच्यासाठी वहिनीला हात लावणे ही काही मोठी गोष्ट नव्हती. सुनैनालाही वाटले की तो बाहेरून अभ्यास करून आला आहे आणि तिथे सगळ्यांना मिठी मारणे सामान्य आहे, त्यामुळे त्याने मला त्याच कारणाने धरले असावे. संजू पुन्हा म्हणाला, आता काही बोलणार का मॅडम? तुला काय विचारायचं होतं? सुनैना म्हणाली की मला विचारायचे होते की मी तुला भेटले तेव्हापासून तू मला तूच म्हणत होतास, मग आज सगळ्यांसमोर मला तुम्ही का बोलावलेस आणि मग तू मला पुन्हा पुन्हा तू का म्हणत आहेस? संजू म्हणाला की माझ्यासाठी तू नेहमी तूच असशील आणि एकांतात मी तुला फक्त तूच म्हणेल, पण सर्वांसमोर तुझा आदर राखण्यासाठी आणि प्रत्येकाने तुझा आदर केला पाहिजे म्हणूनच मी तुला सर्वांसमोर बोलावतो, म्हणून मी तुला तुम्ही म्हणालो, जेणेकरून कोणीही माझ्यामुळे तुला निर्लज्ज समजू नये. समजले माझी नाही ना?
हे ऐकून सुनैनाला संजूचे विचार समजल्यासारखे वाटले, ज्याची तिला पती संतोषकडून नेहमीच अपेक्षा होती. त्यावेळी सुनैनाने आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवत सानिकाला दूध पाजण्यासाठी दवाखान्यात गेली आणि काही वेळातच तिथे सानिकाला परत आणून संजूला दिले आणि संजूसुद्धा सुनैनाला स्वतःला सांभाळायला सांगून तिथून निघून गेला आणि सुनैना त्याला जाताना पाहतच राहिली. मग ती आजीच्या जवळ बसली आणि तिचे पाय हळूहळू दाबू लागली. पण सध्या सुनैना फक्त संजूचाच विचार करत होती. किती विचित्र गोष्ट होती की ज्या सुनैनाच्या मनात फक्त संतोषचाच विचार असायचा, तिच्या मनात संजूचा विचार होता. दिवसभराच्या थकव्यामुळे सुनैनाही खूप थकली होती आणि तिलाही आजीचे पाय दाबून झोप लागली. सकाळी उठल्यावर तिला समोर संजू दिसला. तिच्या डोळ्यांसमोर संजू आहे यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. तिला वाटत होतं की ती स्वप्न पाहत आहे. पण जेव्हा संजू तिच्या जवळ आला आणि घरची सूनबाई आता उठ म्हटल्यावर सुनैनाही लगेच उठून उभी राहिली. संजू म्हणाला, अरे घाबरू नकोस, फक्त मीच आलो, बाकी कोणी नाही. सुनैना म्हणाली की तू मला घाबरवलेस, पण तू इथे कसा आणि सानिका कुठे आहे? संजू म्हणाला की मी सानिकाला आईकडे सोडले आहे आणि आईला समजावून सांगितले आहे की सानिकाला कोणतीही अडचण येऊ नये आणि मी परत येईपर्यंत ही तुझी जबाबदारी आहे, त्यामुळे काळजी करू नकोस, सानिका ठीक आहे आणि मी तुला न्यायला आलोय, कारण आता आईला इथे यायचं आहे. सुनैनाने विचारलं, वहिनी किंवा शिवानी का येत नाहीत? शिवानीने मुंबईतील एका महाविद्यालयात प्रवेशासाठी अर्ज केला होता आणि तिची तिथे निवड झाली आहे, त्यामुळे ती आज संध्याकाळीच मुंबईला जात असल्याचे संजूने सांगितले आणि मोठ्या वहिनीच्या भावाचे लग्न ठरले आहे, म्हणून ती महिनाभरासाठी तिच्या आईवडिलांच्या घरी जाणार आहे. आता तू आणि आई उरली आहेस, आता दोघांनाही आपापल्या जबाबदाऱ्या एक एक करून पार पाडायच्या आहेत, तर लवकर घरी चल, तुझी मुलगी आणि माझी आई दोघेही वाट पाहत आहेत. संजूचे बोलणे ऐकून सुनैना हसली आणि मग त्याच्यासोबत बाईकवर बसून घराच्या दिशेने निघाली. घरी पोहोचल्यावर संतोष सामान घेऊन कुठेतरी जात असल्याचे दिसले. हे पाहून सुनैना थोडी काळजीत पडली आणि अचानक संतोषला विचारले, कुठे चालला आहेस? संतोषने पुन्हा सुनैनाकडे रोखून पाहिलं. मग सुनैनाने तिची नजर खाली केली आणि मग संतोष तिथून निघून गेला. हे बघून संजूलाही त्याचा मोठा भाऊ संतोषचा खूप राग आला, पण तो काय करू शकतो? जर लहान भावाने हे केले असते तर कदाचित त्याने लगेचच त्याला थप्पड मारली असती, पण तो मोठा भाऊ आहे, संजूला त्याची चौकशी करण्याचाही अधिकार नव्हता. पण त्याला सुनैनाच्या प्रश्नांचं उत्तर द्यायचं होतं, म्हणून संजू आणि सुनैना घराच्या आत जातात संजूने आईला विचारलं, भाऊ एवढ्या पहाटे कुठे जात आहे? संतोषच्या आईने सांगितले की त्याच्याकडे दुसऱ्या शहरातून एक केस आली आहे, ज्याच्या चौकशीसाठी त्याला 15 दिवस शहरात जावे लागणार आहे. संतोष बाहेर गेल्याची बातमी ऐकून पुन्हा एकदा सुनैनाचा चेहरा पडला. यानंतर काय झाले हे पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.